नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, खासदार हेमंत गोडसे यांच्यासह शिवसैनिकांनी श्री काळारामाचं दर्शन घेऊन रामरायांची आरती केली आहे. आमदार अपात्र प्रकरणी निकाल आपल्या बाजूने लागल्यानंतर त्यांनी दर्शन घेतले. काळाराम मंदिरातील पावसाळ्यातील पाण्याचे लिकेज आणि अन्य विकास कामांसाठी पालकमंत्र्यांकडून काळाराम मंदिराला 1 कोटी 80 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. बघूयात या दरम्यान बोलताना काय म्हणाले पालकमंत्री दादाजी भुसे.
निकाल देखील लागलेला आहे. काळाराम मंदिरात दर्शन घेतलं, आरती केली आणि निधी देखील दिला आहे. नेमकं कशासाठी निधी दिला आहे?
मला वाटतं की निकालाच्या संदर्भामध्ये यापूर्वीच आपण सगळ्यांनी आपल्या भावना आणि आनंद त्या ठिकाणी साजरा केलेला आहे. प्रभू श्रीरामचंद्रांच्या आशीर्वादाने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या हिंदुत्वाच्या राष्ट्रीयत्वाच्या विचारावर या निकालाच्या माध्यमातून शिक्कामोर्तब झालेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी शिवसेना प्रमुखांची जी भूमिका पुढे नेण्याचं कार्य केलेलं आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब आज माननीय न्यायदेवतेने त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या नाशिकचा मानबिंदू काळाराम मंदिर जे आहे त्या ठिकाणी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी दर्शनाच्यासाठी आलेलो आणि हे दर्शन संपन्न होत असतानाच काही महिन्यांच्या पूर्वी आदरणीय महंत महोदयांनी, त्याच्यासोबतच खासदार साहेब, स्थानिक आमदार महोदयांनी या मंदिरामध्ये काही प्रमाणात लिकेजेस आहेत, पाण्याची गळती होते आणि या परिसराचंही सुशोभीकरण या संदर्भामध्ये निधीची सूचना केलेली होती आणि त्या सूचनेप्रमाणे जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून आम्ही सर्व लोकप्रतिनिधी, सर्व प्रशासनाच्या वतीने साधारणतः 1 कोटी 80 लाख रुपयाचं प्रशासकीय मान्यता या कामाला दिलेली आहे आणि लवकरच पुढच्या प्रोसिजरच्या माध्यमातून त्याचं मार्गक्रमण होईल. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी या संदर्भामध्ये सूचना केलेली आहे आणि याचा पुढचा जो आणखी विकासाचा जो आराखडा आहे, आपल्याला माहिती की 2027मध्ये कुंभमेळा आपल्या नाशिकमध्ये संपन्न होणार आहे आणि त्याही दृष्टिकोनातनं जो आराखडा आपण तयार करायला घेतलेला आहे त्या आराखड्यामध्येही हा मानबिंदू असलेलं हे स्थान असल्यामुळे या परिसराच्या विकासाच्या संदर्भामध्येही त्या ठिकाणी अनेक बाबींचा समावेश केलेला आहे.
कुठली कुठली कामं आहेत?
1 कोटी 82 लाख.
या मंदिराचं जे प्रमुख जे मंदिर आहे त्याचं पावसाळ्यामध्ये जेव्हा पाऊस पडतो तर ते लिकेज होऊन
पाणी आतमध्ये येतं.
पाणी आतमध्ये येत आहे. त्याच्यासोबतच ही
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.